तुम्हाला सगळ्या मंडळींना मतदान करायचं आहे आणि हे मतदान करत असताना माझ्या सगळ्या अगोदरच्या वक्त्यांनी अतिशय जोशामध्ये सांगितलेलं आहे की आपले लोकप्रिय उमेदवार रणजित दादांचं चिन्ह कमळ आहे, कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांना विजयी करा ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आमचे सहकारी सन्माननीय बापू, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सोसायटीचे चेअरमन, डेप्युटी सरपंच बाबा, बंडू, आता आमच्या त्यांनी भाषण केलं आयवळे, माझे सहकारी राजू, पिंटू, दीपक आणि सगळी वडीलधारी मंडळी आणि उपस्थित माझ्या तरुण मित्रांनो, जरा पहिल्यांदा आज कमलापूरमध्ये जरा बरं वाटायला लागलं. नाहीतर आल्यावर एका तोंड इकडून आम्ही उतरल्या उतरल्या धापातून बसलीच हो, इकडे जा तिकडे जा. पण काय का असताना 5 वर्षाच्या काळात काय केलंय त्याची जाणीव ठेवून तुम्ही इथं आला त्याबद्दल पहिलं तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी मगाशी सांगितलं कोणीतरी वक्त्याने मला बंडून सांगितलं काहीतरी की या वेळेला साखर कारखाना चालू असताना 2-4 ट्रॅक्टर ऊसाचं आमच्या गावातनं भरून गेलेलं बघितलं. ह्याच्या अगोदर 50 वर्ष कारखाना सुरू झाला की ऊस तोडीला जाणारा ट्रॅक्टर आम्ही बघत होतो. बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि आता ऊसतोड तर बऱ्यापैकी थांबलीच, तर आता आपल्या तर ऊसाचं काढला आता या ठिकाणी पुरायला चालू केलं. मला थोडं आश्चर्य वाटतंय बाबा, मान नदी भरून वाहते आणि तुमच्या गावाला प्यायला पाणी नाही. कसलं समीकरण मला काही कळतच नाही. म्हणजे काय मान नदीला हिर बीर काय धरलीच नव्हती का? मग आता तुम्ही कधी बोलायला शिकायचं तरुणांनी कधी ताब्यात घ्यायचं हे सगळं? किती दिवस असं चालायचं?
पैशाची बोल मारते ती की फेल गेले की पुन्हा पैसे काढून देते ती काय.
काय बाबा तुझी तू ठरवा, आम्ही काय सांगणार. सकट सगळा मिटवल्याशिवाय आम्ही इथून दोघं जाणार नाही. फक्त आम्हाला तुम्ही बोलवायचं, निवडणूक झाल्यावर आम्ही वेळ देतो सत्काराला आणि त्यावेळेला हे आपण गावाचे विषय संपतो. या ठिकाणी 5 वर्षाच्या काळामध्ये आपण बघितलं, या ठिकाणचे बाबा, पिंटू, आनंदा तंडे, सतीश पांढरे, सोमनाथ आमटे, पिंटू आयवळे, नवनाथ पडवळे, बंधू तंडे, आमचे सहकारी रामदास, मंगेश आदलिंगे, राजू गोडसे, सीताराम आयवळे, रमेश वाघमारे, ही सगळीच आमची सहकारी मंडळी, व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी. आता किती दिवस आपण अशा पद्धतीनं गावचा विकास बाजूला सोडायचा आणि कुठल्या तरी एखाद्या कारणाखाली आपण त्या छत्राखाली जायचं, हे आता कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. एवढा देश विकसित झालेला आहे, पिढ्या बदलायला लागलेल्या आहेत, तर आपणही आपल्या पिढ्या आता बदलल्या पाहिजेत. आणि म्हणून हा बदल जो 4-4.5 वर्षाच्या काळामध्ये आपण निंबाळकर साहेबांना निवडून दिलं, नंतर शहाजी बापूला आपण 4 महिन्यानंतर अटीतटीच्या निवडणुकीमध्ये लढून निवडून दिलं आणि बापू मुंबईला गेल्यानंतर एक विकासाचं पर्व आपल्या या सांगोला तालुक्यामध्ये सुरू झालं. आम्ही आढावा घेतो गाडीमध्ये बसल्यानंतर 50, 55 वर्षामध्ये जेवढा निधी या तालुक्याला आला, 55 वर्ष आणि 4.5 वर्ष 5.75 हजार कोटी रुपयाचा निधी आपल्या तालुक्यामध्ये आलेला आहे. जलसंधारणाच्या माध्यमातून, जलजीवन मिशनच्या माध्यमातून, रस्त्याच्या माध्यमातून. तुम्ही बघितलं आता गावाला चिटकून तुमचा रस्ता गेलाय. हा रोड गेल्यापासून गावच्या किमती किती वाढल्या जमिनीच्या, गोरगरिबाच्या सुद्धा रस्त्याच्या कडेला व्हॅल्यू आली, बाकीच्या जमिनीला किमती आल्या. या ठिकाणी आता मान नदीमध्ये अशा उन्हाळ्यामध्ये पाणी सुटणं ही काही साधी गोष्ट नाही. त्याच्यासाठी काय काय करावं लागलं ते बापू त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, मी काय सांगत नाही ते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एवढं सगळं तुम्हाला दिल्यानंतर सांगण्यासारखं भरपूर आहे. आम्हाला पुढचं थोडं यायला उशीर झाला, पुढची गावं कव्हर करेल. मी थोडक्यात भाषण करणार आहे, बापूही बोलतील. तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो या निमित्तानं, हे सगळं दिलंच, भरभरून दिलं. आता दुसरा एक महत्वाचा विषय आहे, आपल्याला जळीताचं अनुदान आलं. जळीताचं अनुदान आता इथे इमानदारीनं सांगायचं, जळीताचं अनुदान कोणा कोणाला मिळालं हात वर करा. इमानदारीने हात वर करा, जरा उंच करा. बाबा तुला तर पहिल्यांदा यायला आणि हात खाली करा.
काय कायला आले, काय कायला आलं नाही.
सांगतो की जरा, ती बी सांगतो मामा.
काय कायला आले या नाही असं नाही. काय कायला
मामा 2 मिनिटं मला बोलू दे की माझं संपलं. आता जे जर राहिले तिने हात वर करा. हा, आता ही दुसरी राहिलेली 100% यादी गावात ज्याच्या नावावर उतार आहे. बापून मुंबईला जाऊन येतानाच पत्र असं आणलेलं आहे की सांगोला तालुक्यात 94,000 शेतकरी आहेत. 94,000 शेतकऱ्याचे पैसे इथे येऊन पडलेले आहेत. तुमचं सुद्धा राहिलेलं असेल तर ती यादी आता येईल पिंटू बाबा, त्याच्या केवायसी करून घ्या आणि 100% पैसे तुम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही काय स्वस्त बसणार नाही. पैसे बँकेत आहेत, फक्त तुम्ही ती केवायसी करून तुमच्या खात्यावर घ्या. आता हे सगळं झालं. आता इमानदारीनं उत्तर द्या, जळलं कुणाचं नाही कुणाचं नाही. बघा मामा, उगं लबाड बोलायचं नाही, इथं देवाच्या काठी पुढे बोलाय.
नाही नाही, ऐकून का बाबा.
खरं सांगायचं बंडू, जरा थांबा हो मामा 2 मिनिटं. तुमचं कुणाचं जळलं बिन जळलेलं पैसे मिळाले खरं सांगा.
हे जळेल मिरगाय पेरणी जाय कुणाचंही आबा इथं जळलं नव्हतं.
हा
दोन पिकं अगदी चांगल्या प्रकारची निघले ते.
बर, पैसे देताना कोण राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, शेका पक्षाचा, आरपीआयचा बघितली तोंड? पैसे कुणाकडनं आले? शिंदे सरकारच्या सरकारकडनं आले. एवढं तर मान्य आहे. आता आम्ही अजून काय खोऱ्या पाठी घेऊन दारं धरायची बघा हो, तुम्हाला विनंती, आता कमलापूरची पेटी या वेळेला कसल्याही परिस्थितीत बंधू तुम्ही सगळ्या तरुणांनी हातात घ्या गाव आणि एवढी पेटी भरून द्या. रणजित दादा पुढच्या 5 वर्षाचा आराखडा आम्ही तयार करून ठेवलाय, पुन्हा काही बघावं लागणार नाही तुम्हाला. नदीला बोर दौंडी देऊनच पुढच्या आठवड्यामध्ये नदीला पाणी सुटणार आहे.
सरकारी अधिकारी घेऊन येतो दौंडी देईल आणि पाणी नदीला येईल, असं 3 वेळा पाणी येईल, काळजी करू नका तुम्ही. आणखी बरंचसं काय काय करायचं. आता तरुणांच्या हाताला काम द्यायचं आहे. या तालुक्यामध्ये आम्ही 4 MIDC आणणार आहे मोठ्या. त्यामुळे आता कुठं बाहेर पुण्याला, मुंबईला, कुठे तिकडे कंपनी जायची गरज नाही. या सगळ्या कंपन्या आपण येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये सांगोल्याला आणणार आहे. आता ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय करायचं? कोणाची डीपी लाईट राहिलेली असेल ती भविष्य काळामध्ये आपण सगळ्या पूर्ण करून घेऊ. जे गरजेचं आहे ते सगळं करून तरुणाच्या हाताला सुद्धा काम द्यायची भूमिका आम्ही या ठिकाणी घेणार आहे. आणि म्हणून हे सगळं करायसाठी फक्त आम्ही 4.5 वर्षात केलेल्या कामासाठी उद्याच्याला 7 तारखेला फक्त एक मत मागतोय आपल्याला रणजित दादाला. आणि आता अजून एक प्रश्न विचारतो, मी थांबतो. हे सगळं बघितल्यानंतर देशाचा पंतप्रधान कोण होईल असं तुम्हाला वाटतंय? मग मोदी पंतप्रधान होईल असं तर कुणाला निवडून द्यायला पाहिजे? रणजित दादाला. मग आता रणजित दादाच्या कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून तुम्ही त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शहाजी बापूंनी भाषण करावं. 5 नंबर कुणी अडवलाय जरा विचारा बापू.
सगळं वाईटपणा आबा माझ्या अंगावर टाकलं.
आता मला मी आधी प्रश्न विचारला असतो तर सांगितलं असतं, तुम्ही उपटावून विचारलं.
सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय दीपक आबा साळुंखे, या गावचे आपल्या सर्वांचे लाडके नेते बाबासाहेब अनुसे, पिंटू ममाने, आनंदा कंडे, दीपक आयवळे, सतीश पांढरे, माझा एक मित्र बंडू तंडे, सोमनाथ अनुसे, नवनाथ पडवळे, तरुण नेते आमचे पप्पू आयवळे, रामदास काळे, मंगेश आदलिंगे, राजू गोडसे, सीतारा आयवळे, रमेश वाघमारे, इतर सर्व मान्यवर, नाव राहिला असलं तर माफ करा. आज आपण या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्याच्या 7 तारखेला मतदान करण्यासाठी विचार करण्यासाठी गाव बैठक म्हणून एकत्र आलो. मित्रांनो, ही निवडणूक सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी दोन प्रकारचा विचार करायला लावणारी निवडणूक. एका बाजूला ह्या देशाचं उद्याच्या 5 वर्षासाठी कारभाराची सूत्र कुणाच्या हातात द्यायची हा विचार एक आपल्या सर्वांच्या समोर आहे. आणि दुसऱ्या बाजूला गेल्या 50 वर्षापासून अडखळत पडलेले आपले प्रश्न मार्गी कसे लागतील याचा सुद्धा आपल्याला याच निवडणुकीत विचार करावा लागणार. आबाने प्रश्न केलेल्या तुम्ही सर्वांनी उत्तर दिले.
की उद्याच्या निवडणुकीनंतर परत 5 वर्षासाठी त्या देशाचा कारभार पंतप्रधान या नात्यानं नरेंद्रजी मोदी साहेबच करणार आहे आणि काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण तुमच्या आणि माझ्या समोर गेली 2 महिने आपण सर्वजण बातम्या बघतोय, टीव्ही बघतोय. मोदी साहेब उद्याचे पंतप्रधान एका बाजूनं महायुती देशभर सांगते आणि विरोधी बाजूनं अजूनही दुसरा हा आमचा पंतप्रधान अजून नाव आलेलं नाही. मतदानाला 4 दिवसावर अजून त्यांचा पंतप्रधान कोण ठरायचा अशी अवस्था या देशाच्या राजकारणाची आज मितीला तुम्हा सर्वांना दिसून येते. आणि म्हणून कुतळ गोंधळ निर्माण करून गावगाड्याचं राजकारण, तालुक्याचं राजकारण, पक्षाची राजकारण ही निवडणूक त्यातली नाही. ही निवडणूक या भारत मातेचं उद्याचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून उदात्त मनानं, उदात्त अंतःकरणानं आणि महान बुद्धिमत्तेतून मतदान करावं लागणारी ही निवडणूक आहे. तुम्ही सर्व त्या दिशेने निश्चितपणे विचार कराल याची मला खात्री आहे. दुसऱ्या बाजूला 2 उमेदवार, एक रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि एक धैर्यशील मोहिते पाटील. ज्या घराने गेली 50 वर्ष सांगोला तालुक्याच्या पाण्याला आडकाठी घातलेली आहे त्या घरातला उमेदवार आपण निवडून द्यायचा याचा विचार करू. मागणं आता वरले एक जण 5 नंबर पाण्याचं काय, आता 5 नंबर पाण्याचा आपण सगळे मिळून अकलूजला जाऊन विचारू काय करतोय सांग बाबा. ही परिस्थिती गेली 50 वर्ष. अजूनही 5 नंबरचा कनाल या मोहिते पाटलानं विजयदादांना अडवून धरलाय. उन्हाळ्याची पाळी कायद्याच्या तुमच्या कनाला नाही, हे कुणी तुम्हाला आजपर्यंत सांगितलं नाही, मी आज तुम्हाला सांगतो. 4 नंबरला आपल्याला उन्हाळी पाळी नाही. ज्याच वेळी आडवं पडलेले ते सगळ्या फायली मी चाळून बघतो, परंतु 5 नंबर हे आता बारमाहीमध्येच मी घालत आणलेला आहे. माझा निर्णय लवकर होणार आहे. 5 नंबरला सर्व पाळ्या मिळतील अशा पद्धतीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून मी GR या महिन्यातच काढून घेतलं. आणि मलाही माहीत नव्हतं. कालच्या कालवास मीटिंग मध्ये गेल्यानंतर दीपक आव्हाड मी दोघंही होतो तिथं त्या बोर्डवर मी बघितलं की 4 आणि 5 वगळू, बरोबर आहे. मी लगेच उठून उभा राहिलो, सांगितलं ही पहिले काढ ह्यातनं, 4ला 5ला सुद्धा मी पाणी घेणार आहे, तुम्हाला द्यावं लागणार आहे.
आणि अजितदादांनी ते मान्य केले की 4-5 ला सुद्धा पाणी सोडण्याचं नियोजन करावं. पाणी येईल, खालनं पाणी चालू आहे, तो प्रश्न तुमचा एक संपलेला, संपवा प्रयत्न करू. पाऊस कमी पडलाय, 7 TMC पाणी वीर धरणात कमी आहे, तरी आपण थोडं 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 सगळ्यांनाच कसं मिळायचा प्रयत्न करतो. दुसरा प्रश्न तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर निकडचा खऱ्या अर्थानं तालुक्याचा जो आहे तो प्रश्न याच निवडणुकीत सोडवायचा. टेंभूचं पाणी आपल्याला मंजूर झालंय 2 TMC, म्हैसाळचं पाणी आपल्याला मंजूर झालंय 1 TMC, Ujani झालं 2 TMC, याला 3000 कोटी रुपये खर्च आहे. आणि हे पैसे महाराष्ट्र आणि दिल्ली ह्या दोन सरकारमधून हे पैसे वापरायचे. येणाऱ्या वर्षात आपल्याला 1,500 कोटी रुपये तर दिल्लीने आणावे लागणार आहे. आणि हे पैसे आपल्याला रणजितसिंह नाईक निंबाळकर एकच खासदार आहे जो प्रामाणिकपणे मदत करून आतापर्यंत त्यांनी आपल्याला मदत केली, उद्या मदत करतील आणि ह्या सगळ्या आपल्या योजना मार्गी पूर्णपणे लागतील. जास्त बोलत नाही, तुम्ही जाणकार लोक आहेत. सांगोला शहराच्या जवळचं हे चळवळीचं गाव, या गावाने ज्या ज्यावेळी क्रांती केली त्या त्यावेळी तालुक्यात क्रांती झाली. शेतकरी कामगार पक्षाची गोष्ट बालेकिल्ला एक काळात आहे, त्यांनाही मी आवाहन करतो ही निवडणूक आहे उद्या मैदानात, मैदानाची अडचण कुठं आहे? 40 वर्षे खेळ खेळत आलोय, आता का बंद बीत पाडायचा का बाबासाहेबांना म्हणा बंद पाडायला नाही, चालू ठेवायचा आहे. पण आताही निवडणूक वेगळी आहे आणि ह्या निवडणुकीत भागानं सुटलाय की आता घोटाळा पुढचा घोटाळा. आणि पुढचं तुझ्या नशिबात माझ्या आहे का दिपक आबाच्या आहे का त्या अनिकेत देशमुख, कुणी सांगितले पुन्हा या नशिबात काय घडेल ते भगवान घडवत असतो, त्याची काही काळजी करू नका. उद्याच मतदान सर्व पक्षांनी मिळून ह्या तालुक्याचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना द्यावं एवढं आव्हान आणि विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
लोकसभा महायुतीचे अधिकृत.
यानंतर आभार प्रदर्शन. सर्वजण आपण उपस्थित झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं.